हाय हॅलो, मी प्राजक्ता, स्वागत आहे तुमचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, टायटल आणि थंबनेलवरून लक्षात आलेलाच असेल आजचा आपला vlog. तर अगदी बरोबर, आजचा आपला vlog असणार आहे शॉपिंग vlog. तर आज आम्ही आलेलो आहोत शॉपिंग करण्याकरता. आज आहे रविवार आणि सुट्टीचा दिवस आहे. तर कसं सोमवार ते शनिवार सोहमला स्कूल असतं आणि स्कूल, ट्युशन, अभ्यास, होमवर्क, एक्झाम्स हे सगळं यामधून थोडासा त्याला ब्रेक हवा होता, काहीतरी थोडंसं चेंज म्हणून त्याला आम्ही आज घेऊन आलेलो होतो सोहमला आणि शर्विलला घेऊन पुण्यातील विमाननगर इथल्या फिनिक्स मार्केट सिटीमध्ये म्हणजेच फिनिक्स मॉलला. तर आता जस्ट आता आम्ही एंट्री केली आणि आतमध्ये आलेलो आहोत. तर इथे पार्किंग करण्याकरता खाली बेसमेंटला चाललेलो आहोत. खूप मोठं पार्किंग आहे, तसं मॉल पण खूप मोठा आहे आणि त्याचं पार्किंगही खूप आहे, म्हणजे अडीच हजाराहून जास्त पार्किंग आहे. आणि इथे या मॉलमध्ये साडेतीनशेहून अधिक असे स्टोर्स आहेत वेगवेगळे आणि ब्रँडेड स्टोर्स पण आहेत काही. तर जस्ट आम्ही आता खाली पार्क करण्यासाठी चाललेलो आहोत. तर इथे बेसमेंटला आम्ही आलो आणि इथे कार पार्क केली आणि त्याबरोबरच त्याच्या बाजूला असणाऱ्या पिलरचा पण फोटो काढून ठेवला, कारण कधी कधी काय होतं, आपण मॉलमध्ये जर जास्त वेळ जर टाइम स्पेंड केला तर खाली आल्यानंतर लवकर लक्षात येत नाही की आपण कार कुठे पार्क केली, त्यामुळे त्याचा फोटो काढून जस्ट आता वरती चाललेलो आहोत. तर इथे हँडबॅग चेक करतात, तर हँड पर्स होती माझ्याकडे, ती चेक केली आणि आता वर चाललोय लोअर ग्राउंडला. तर इथे म्हणजे या मॉलमध्ये काही ना काही फेस्टिवल असतात, फंक्शन्स असतात, वेगवेगळे सेलिब्रिटी पण येत असतात कधी कधी. तर इथे लोअर ग्राउंडला आम्ही आलो आणि इथे एक वेगळं काही असं दिसलं की शर्विलला फोटो काढायचे असतात, त्याला खूप आवडतात, त्याचे फोटोज घेतले आणि आता पुढे चाललेलो आहोत. तर आता ही आत्ता पण या मॉलमध्ये बिगेस्ट फेदर फेस्टिवल सुरू आहे. मॉलची सर्व डिटेल्स दिलेली, इन्फॉर्मेशन. तर इथे मॉलमध्ये कोणते स्टोअर कोणत्या बाजूला आहे, वेगवेगळ्या डायरेक्शननुसार तिथे माहिती दिलेली आहे, त्यानुसार आपण ते स्टोअरमध्ये इझिली जाऊ शकतो. तर हे पहा, हा आहे पस्तीस फूट उंचीचा खूप मोठा असा पिसारा आणि व्हिडिओमध्ये एवढा खास दिसत नाही पण ॲक्च्युअलमध्ये खूप सुंदर दिसत आहे. आणि आता आम्हाला जायचं होतं शॉपिंग करण्याकरता, म्हणून आम्ही आलो मॅक्स या स्टोअरमध्ये. तर या स्टोअरमधून आम्हाला करायची होती विंटरची शॉपिंग आणि अजून काही शॉपिंग करायची आहे ती तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये कळेलच. तर आता आम्ही मॅक्स स्टोअरमध्ये आलो आणि आता इथे एंट्रन्सलाच मेन्सचे कपडे आहेत, विंटरचे कपडे लावलेले आहेत, म्हणजे हुडीज आहे, स्वेटशर्ट, जम्पर्स वगैरे असे लावलेले आहेत. तर मिस्टरांना आम्ही पाहत होतो, परंतु इथे काही एवढे खास असे कलर नव्हते, त्यामुळे मग पुढे चिल्ड्रन सेक्शनला गेलो, किड्स सेक्शनला. तर इथे किड्समध्ये मग सोहमसाठी काही टी शर्ट्स पाहिले, कारण मुलांची उंची कशी पटापट वाढते, तर आधीचे कपडे ते पटकन शॉर्ट होऊन जातात, म्हणून मग त्यासाठी टी शर्ट्स घेतले आणि हुडीज पण घ्यायचे होते त्याला. तर इथे शर्विल पण पहा मध्ये मध्ये एक एक शर्ट काढतोय. तर ऑरेंज कलर त्याला आवडतो म्हणून त्याने ऑरेंज कलरचा शर्ट काढला आणि दादाला फोर्स करतोय हा शर्ट घे म्हणून, दाखवतोय ओपन करून की दादा हा शर्ट घे म्हणून. तर त्याला सोहमला काही टी शर्ट्स घेतले आणि आता खूप छान छान असे शर्ट्स आलेले आहेत. तर लास्ट टाइम म्हणजे आम्ही दिवाळीच्या वेळेला जेव्हा आलो तर एवढे खास अशी व्हरायटी नव्हती किंवा कलर पण नव्हते. आता छान पॅटर्नचे टी शर्ट्स आलेले आहेत, शर्ट्स आहेत. तर त्याला काही खरेदी केली त्याची आणि हुडीज पाहत होतो, पण हुडीमध्ये त्याला झिपरची घ्यायची होती, पण म्हणजे चैनवाली घ्यायची होती, तर ती तशी काही इथे नव्हती. मग पुढे गेलो, शर्विलसाठी पण हुडीज घ्यायची होती, पण शर्विलला म्हणजे त्याला जो कलर घ्यायचा होता तो इथे नव्हता, त्यामुळे मग त्याला त्याच्यासाठी फक्त जीन्स घेतली एक आणि मग बाकीची शॉपिंग तर नंतर केली. पण आता या ब्लॉगमध्ये आम्ही काय काय शॉपिंग केली हे तुम्हाला पुढे पाहायला मिळेल, त्याकरता व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर नेक्स्ट डेलाच हा ब्लॉग मी कंटिन्यू करत आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत डीमार्टला. घराजवळच डीमार्ट आहे, त्यामुळे बाईकवर आलो. फोर व्हीलर शक्यतो टाळतो, कारण जवळपास कुठे जायचं असेल तर बाईकवरच जातो. फोर व्हीलरने जायचं म्हणजे पुण्यातलं ट्रॅफिक तुम्हाला तर माहितीच आहे, त्यामुळे मग बाईकवर आलो, बाईक पार्क केली आणि दोघेच जण आलेलो आहोत. शर्विलला जस्ट स्कूलमध्ये ड्रॉप केलं, त्याला ड्रॉप केल्यानंतरच आम्ही दोघे जण आलेलो आहोत, कारण त्याला जर घेऊन आलो तर आपल्याला जी खरेदी करायची असते ती बाजूलाच राहते, परंतु त्याला त्याला त्याच्यासाठी टॉय घ्यायचे असतात किंवा चॉकलेट्स वगैरे किंवा कॅडबरी असते, या गोष्टी घ्यायच्या असतात आणि त्या जर नाही घेतल्या तर त्यासाठीच खूप हट्ट करतो, रडतो आणि मग आपली शॉपिंग बाजूलाच राहते, परंतु हेच हट्ट पुरवावे लागतात आणि आपल्याला जे काही घ्यायचं ते घेणं पण होत नाही किंवा कधी कधी काय होतं जे घ्यायचं आहे ते पण विसरून जातं. म्हणून मग त्याला आधी स्कूलमध्ये ड्रॉप केलं आणि त्यानंतर मग आम्ही दोघे जण आलो. म्हणजे कसं निवांत खरेदी पण करता येते, काही गोष्टी पाहता येतात वेगळ्या काही, म्हणून मग दोघे जण आलो. तर आता कालपासून आम्ही जी शॉपिंग करत आहोत ती अशा करिता की आम्ही तीन दिवसांकरता जाणार आहोत लवकरच ट्रिपला आणि ती आमची ट्रिप जाणार आहे बीचवर, त्यासाठी ही सर्व शॉपिंग आहे. तर इथे डीमार्टमध्ये खूप साऱ्या गोष्टी मिळून जातात पटकन, म्हणून मग सर्व काही आहे ते एक ठिकाणी आपल्याला पट पटापट घेता येतं, म्हणून मग आम्ही आता डीमार्टला आलेलो आहोत. तर इथे काही खायच्या गोष्टी घ्यायच्या होत्या, म्हणजे लहान मुलं सोबत आहेत तर खाऊ पण हवा जवळ, म्हणून मग काही बिस्किट, कुकीज असतात किंवा चिप्स, तर असे थोडेफार खाऊ घेतले. आणि बीचवर जायचं म्हणून चप्पल्स घ्यायचे होते, चप्पल्स घेतले. मेडिसिन वगैरे असतात, मेडिसिन, बाथरूम इसेन्शियल्स, अशाच म्हणजे काही किरकोळ गोष्टी असतात त्या सर्व पटकन दिसल्यानंतर लक्षात पण येतात. तशी चेकलिस्ट पण बनवलेली होती, त्याप्रमाणे सर्व काही शॉपिंग केली आणि त्यानुसार मग आमची सर्व म्हणजे जवळपास शॉपिंग डन झाली होती. तर आजचा हा शॉपिंगचा vlog मी इथे सेंड करते. I hope हा vlog तुम्हाला आवडला असेल. vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ट्रॅव्हल vlogमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी. Bye bye.